हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. इच्छा भगवंताची संस्थेचे मार्गदर्शक, लोकप्रिय व्यक्तिमत्व माननीय श्री अनिल दादा जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. सस्नेह निमंत्रण. सालाबादाप्रमाणे यंदाच्या वर्षीही इच्छा भगवंताच्या परिवाराच्या वतीने पठाण शहावली बाबा दर्गा उर्स निमित्त देवकार्य आणि वाढदिवसानिमित्त सस्नेह भोजनाचे आयोजन. स्थळ जाईजुई नगर, स्वराज्य नगर लगत, चौडेश्वरी मंदिरासमोर, नवीन RTO office road लगत, इच्छा भगवंताचे फार्म हाऊस, सोलापूर. आपली उपस्थिती प्रार्थनीय. वेळ सायंकाळी 7 ते आपल्या आगमनापर्यंत. स्वागतोत्सुक इच्छा भगवंताचे परिवार. पत्रा तालीम भागातील युवा नेते श्रीकांत मुरलीधर घाडगे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्रीकांत घाडगे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सत्कार समारंभ सोहळ्याला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित लावली होती. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत शहर उत्तर मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार विजयकुमार देशमुख यांना पाचव्यांदा प्रचंड मताधिक्य विजय झाला. पत्रा तालीम परिसरातून मतदानाचा वर्षाव झाला. या विजयासाठी श्रीकांत घाडगे तसंच पत्रा तालीम भागाने खूप परिश्रम घेतले असं प्रतिपादन युवा नेते किरण देशमुख यांनी केले. शुक्रवारी श्रीकांत घाडगे यांचा वाढदिवस होता. त्यानिमित्त श्रीकांत घाडगे यांना प्रत्यक्ष भेटून फोनवरून, सोशल मीडियावरून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. पत्रा तालीम येथे आयोजित कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी श्रीकांत घाडगे यांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी व्यासपीठावर खलिफा पैलवान दत्तात्रय कोलारकर, शिवाजी घाडगे गुरुजी, राजाराम दुधाळ, नागनाथ बन्ने, महेश गादेकर, नाना काळे, पुरुषोत्तम बर्डे, संतोष पवार, बापू ढंगेकर, मनोज गादेकर, माजी नगरसेवक किरण देशमुख, प्रशांत पाटील, प्रशांत ढवळे, अमर दुधाळ, उत्तम कोलारकर, बाळासाहेब गायकवाड, बाळासाहेब पुणेकर, प्रशांत बडवे, विशाल गायकवाड, सतीश कुदळे, श्रीकांत डांगे, शिवाजी वाघमोडे, सूरज बंडगर, दशरथ कसबे, सुधीर पाटील, जयजीत गादेकर, बापू जाधव, वैभव गंगणे यांच्यासह पत्रा तालीम परिसरातील असंख्य पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.